राजा बोले आणि दल हले असं आपण मराठीत ऐकलं आहे, पण असाच प्रकार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बुलंद सेनेचे नेते, जालना लोकसभेचे 18चे नेते तथा बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्याबद्दल म्हटलं पाहिजे. त्यांनी 72 तासाऐवजी 108 तास दौरा करत 15 तारखेपासून ते 19 नोव्हेंबर 2025पर्यंत जालना संभाजीनगरचा संपूर्ण मतदारसंघामध्ये दौरे केले, ज्याच्यामध्ये सातत्याने जालना, संभाजीनगर, बदनापूर, पश्चिम संभाजीनगर आणि इतर या 5-6 तालुक्याच्या दौऱ्यात त्याचा सहभागी आहे. पण याचा परिणाम असा म्हणावा की जालन्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचं स्मारक पाहिजे, जालन्यात पोलीस आयुक्तालय पाहिजे, याशिवाय जालना ते संभाजीनगरला 5 ST बस पाहिजे, याशिवाय जालना ते भोकरदन नाका ते कन्यानगरचं रस्त्याचं डबल डांबरीकरण पाहिजे, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. पण याच्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारची झोपसुद्धा उडाली. अक्षरशः मंत्रिमंडळातले सगळे मंत्री थेट मंत्रालयात बसताना आम्हाला पाहायला दिसले. विशेष करून संतोष कोल्हे पाटील यांनी मंत्र्यांना आचारसंहितासुद्धा लागू करण्याची मागणी या निमित्ताने केली. तर याच निमित्ताने काही अधिकाऱ्यासोबत सुद्धा बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांची खटके उडाले. अर्थात पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी लोकशाहीचे नियम काय असतात, धोरणं काय असतात याचा अनुभव विभागीय आयुक्त कार्यालय जोशी यांना दाखवला. त्याच्यानंतर संजय शिरसाटला फोन करू असं म्हटल्यानंतर PA म्हणाले, नाही नाही, फोन करू नका, आम्ही थेट कारवाई करतो. अर्थात आता जालन्यात बाळासाहेबांचं स्मारक होणार आहे, हे बुलंद सेनेसाठी महत्त्वाचं ठरणार आहे.